ऐकलं का? माझी अजिबात इच्छा नव्हती इथे येऊन राहायची. पण तुमच्या आई-बाबांचा शब्द टाळणे शक्य नव्हतं म्हणून गप्पच तुमच्या भावाच्या कुटुंबाबरोबर राहायला आले. पण तुम्हाला काय माहीत इथे आम्हाला कशी वागणूक दिली जाते? माझा अपमान मी गिळून टाकते, पण मुलांबरोबर असा दुजाभाव होताना मला सहन होणार नाही. यापेक्षा आम्ही गावी राहिलो असतो तर बरं झालं असतं. स्वतःच्या कमाईत खाल्लं असतं आणि मानाने राहिलो असतो. जानकी डोळ्यातून अश्रू ढाळत आपला संताप आणि वेदना नवऱ्याला प्रकाशला सांगत होती. प्रकाशने तिला वेदनेतून अस्वस्थ होऊन विचारलं, का? असं काय झालं? सगळं व्यवस्थित चाललं आहे ना? आणि तसंही हे घर फक्त उदयचं नाही, आपलंही आहे. म्हणूनच तर शहरात इतकं मोठं घर बांधलं, म्हणजे सगळे मिळून राहता येईल. मी दिवसभर घराबाहेर असतो, त्यामुळे मला काही माहीत नाही. पण तुझ्या बोलण्यातून काहीतरी गंभीर वाटतंय. नीट सांगशील का? जानकीने हुंदका आवरला आणि म्हणाली, उदय भाऊजींनी आपल्या मुलांचं ॲडमिशन सरकारी शाळेत केलं. मी त्या निर्णयाला विरोध केला नाही. शिक्षण कुठेही चांगलं मिळू शकतं असं मी मानते. त्यांची मुलं इंग्लिश मीडियम शाळेत जातात, त्याचा खर्चही मोठा असेल. पण प्रश्न शिक्षणाचा नाही, प्रश्न आत्मसन्मानाचा आहे. पल्लवीने आपण येण्याआधीच घरात काम करणाऱ्या बाईला काढून टाकलं. तिला म्हणाली, आता वहिनी आलेल्या आहेत, त्या घरातलं काम करतील. मी तेही मनाला लावून घेतलं नाही. मी विचार केला, घर आपलंच आहे, मग आपणच काम करायचं. प्रकाशने रागाने विचारलं, हे तर ठीक आहे, पण तुला नक्की त्रास कशाचा होतोय? जानकीने डोळे पुसले आणि शांतपणे म्हणाली, तुम्हाला सांगायचं होतं, पण कसं सांगावं? कालचंच बघा. मी पिहू आणि रोहनला डायनिंग टेबलावर जेवायला बसवलं तेव्हा पल्लवी म्हणाली, वहिनी, डायनिंग टेबलचं कव्हर खूप महाग आहे. मुलांना खाली बसवून खायला घाला. मी शांतपणे म्हणाले, पल्लवी, मुलांनी खाली बसून खाल्लं तर त्यांच्या शाळेचा ड्रेस खराब होईल. त्यावर ती टोमणा मारत म्हणाली, तुमच्या मुलांना कुठे कॉन्व्हेंट शाळेत जायचंय, सरकारी शाळेत जातात. मग ड्रेस खराब झाला तरी काय फरक पडतो? मी हसून मुलांना म्हणाली, बाळांनो, काही हरकत नाही. गावाकडे लोक जमिनीवर बसूनच जेवतात. असं म्हणतात, जमिनीवर मांडी घालून बसल्याने प्रगती होते. चला, तुम्हीही खाली बसून जेवा. मी स्वयंपाकघरात पाणी घ्यायला गेले. पाण्याचा ग्लास आणत असताना पल्लवीचं पुढचं बोलणं कानावर पडलं. खाताय खाताय, गेल्या तीन महिन्यांपासून फक्त खाताय. तुम्हाला वाटत असेल ही तुमच्या बापाचीच कमाई आहे, पण थोडं कमी खाल्लं तर काही मरत नाही. शहरात आलात तरी गावंढळपणा सोडला नाही तुम्ही. हे ऐकल्यावर प्रकाश, माझे पाय जागच्या जागी थबकले. तुम्हाला वाटतं असं बोलणं सहन करता येईल का? जानकीचं बोलणं ऐकून प्रकाश सुन्न झाला.
त्याच्या डोळ्यांत अपराधी भाव स्पष्ट दिसत होता. जानकी पुढे म्हणाली, "मी त्यावेळी काहीच बोलली नाही." मुलांना शाळेत पाठवल्यानंतर पल्लवीला विचारलं, "पल्लवी, आम्ही इथे राहायला आलेलो तुला आवडलं नाही का? " पल्लवीने तुच्छतेने उत्तर दिलं, "वहिनी, आवडलं असो किंवा नसो, सासऱ्यांचं म्हणणं टाळणं शक्य नव्हतं. पण एक विनंती आहे, जेव्हा माझ्या मैत्रिणी येतील तेव्हा मला नावानं बोलवू नका, मॅडम म्हणा. आणि आता स्वयंपाकघरातलं सगळं काम संपवा." एवढं बोलून पल्लवी तिचा फोन घेऊन खोलीत निघून गेली. जानकीने हे सगळं मनावर घेतलं नाही. पण प्रकाशला सांगताना तिच्या डोळ्यांत अश्रू उभे राहिले. ती म्हणाली, "बस, खूप झालं आता. आपण शहरात आल्यानंतर चांगलं आयुष्य घालवण्याचं स्वप्न पाहत राहिलो. पण इथं आपल्याला नोकरासारखं वागवलं जातंय. आपला अपमान सहन करून मुलांना अशा परिस्थितीत कसं वाढवायचं? गावी परत जाऊया. कमी पैसे मिळतील, पण कमीत कमी सन्मानाने राहू." प्रकाशने तिला समजावत म्हटलं, "ठीक आहे, आपण गावी जाऊया. पण त्याआधी मी उदयशी नक्कीच बोलेन. मला सगळं स्पष्ट विचारायचं आहे." जानकी उदासपणे म्हणाली, "याचा काहीही उपयोग नाही. भाऊजी त्यांच्या बायकोलाच योग्य ठरवतील." प्रकाश ठामपणे म्हणाला, "तरीही एकदा बोलायला हरकत नाही." संध्याकाळी उदय घरी आल्यावर प्रकाशने थेट विचारलं, "उदय, आम्ही इथे राहिल्यामुळे तुझ्या कुटुंबाला त्रास होत आहे का? माझ्या बायको आणि मुलांना चांगली वागणूक दिली जात नाही, हे मी पाहतोय. असं का? उदय हसून म्हणाला, "दादा, तुम्ही गावातून आलात. शहरात राहायची सवय नाही तुम्हाला. इथे ॲडजस्ट करणं सोपं नाही. आणि मुख्य म्हणजे जास्त कमावणाऱ्याच्या बायकोला आणि कुटुंबाला जास्त सन्मान मिळतो. त्यामुळे तुम्ही जे भेटतंय त्यात समाधानी राहा." उदयच्या उत्तराने प्रकाश सुन्न झाला. त्याने त्याच्या बोलण्याचा विरोध करणे योग्य नाही असे मानले आणि दुसऱ्याच दिवशी कुटुंबासह गावी परत जाण्याचा निर्णय घेतला. सकाळी आठ वाजता प्रकाशने आपल्या कुटुंबासह गावी येत दरवाजावर दस्तक दिली. सुधाताईंनी दरवाजा उघडताच आश्चर्यचकित होऊन विचारलं, "अरे प्रकाश, सगळं ठीक आहे ना? जानकी आणि मुलांसोबत इथे कसा? " प्रकाशने थोडक्यात उत्तर दिलं, "आई, सगळं ठीक आहे. पण आता आम्ही इथेच राहणार." आत जात असताना वडील मधुकरराव यांनी विचारलं, "प्रकाश, असं अचानक सगळ्या कुटुंबाला घेऊन का आलास? काही झालं का? तुझा आणि जानकीचा चेहरा पडलेला आहे." जानकीने मुलांना आत पाठवलं आणि प्रकाशने उत्तर दिलं, "आई, बाबा, तुम्ही आणि उदयने आम्हाला अंधारात ठेवलं. मला सांगितलं गेलं होतं की शहरातलं घर आम्हा दोघा भावांचं आहे. मी कमी शिकलेलो आहे, मला चांगली नोकरी मिळाली नाही म्हणून शहरात राहायला गेलो. तुमचा आज्ञाधारक मुलगा म्हणून मी ते केलं. हीच माझी चूक होती का?
सुधाताईंनी काळजीने विचारलं, "प्रकाश, नक्की काय झालं ते सांग ना." तेव्हा प्रकाशने संयम ठेवत सांगितलं, "आई, मला मान्य आहे की मी कमी कमवत होतो. पण माझ्या बायको-मुलांना गावाहून आणून अपमान सहन करून जगणं योग्य नव्हतं. उदयच्या घरात आम्हाला नोकरासारखं वागवलं जात होतं. तिथे राहण्याचा माझा निर्णय मोठा चुकीचा ठरला." सुधाताई आणि मधुकरराव शांत राहिले. त्यांच्या चेहऱ्यावर अपराधीपणाचा भाव स्पष्ट दिसत होता. प्रकाशने रागाने आणि दुःखाने भरलेल्या स्वरात पुढे बोलायला सुरुवात केली. "पण तुम्ही सगळ्यांनी मला सुरुवातीला काय सांगितलं होतं? जागा घेऊन तिथं घर बांधू आणि दोन्हीही भाऊ मिळून मिसळून एकत्र राहू. गरज पडली तर गावातून आर्थिक मदत पाठवू, असं तुम्ही सांगितलं होतं. पण प्रत्यक्षात? घर बांधण्याची पूर्ण जबाबदारी तुम्ही उदयवर सोपवली. पैशांची व्यवस्था तुम्ही केली. पण घर बांधताना उदयने आपल्याच मनाने निर्णय घेतले. मला कधीही सांगितलं नाही की त्या घरासाठी सगळे पैसे तुम्ही दोघांनी दिले होते. कदाचित उदय जास्त कमावतो म्हणून तुम्ही त्याच्यावर जास्त विश्वास ठेवलात आणि माझ्यावर नाही." मधुकरराव दुःखी स्वरात म्हणाले, "प्रकाश, मला मान्य आहे, मी तुला जास्त शिकवू शकलो नाही. ही माझी चूक आहे. पण तुझ्या प्रामाणिकपणावर आम्ही कधीही शंका घेतली नाही. म्हणूनच तुला शहरात राहण्याचा सल्ला दिला होता. मला वाटलं होतं, तू तिथे राहिलास तर उदय कोणतीही चूक करणार नाही." प्रकाशने त्यांना थांबवत म्हटलं, "राहू द्या बाबा, आता मला काही ऐकायचं नाही. तुम्हाला माहीत आहे का, तुम्ही सांगितलं म्हणून आम्ही तिथे गेलो. पण त्याच्या बदल्यात माझ्या बायकोला आणि मुलांना तिरस्कार सहन करावा लागला. तुमची लाडकी सूनबाई पल्लवी माझ्या मुलांना उपाशी ठेवत होती. स्वतःच्या मुलांना पोटभर खायला घालत होती. वर सांगत होती, तुमच्या बापाचा पैसा नाही तुमच्या मुलांना खायला द्यायला." सुधाताईंनी हे ऐकून चकित होत विचारलं, "पल्लवी असं कसं करू शकते? ती तर चांगली आणि प्रेमळ वाटायची." जानकी डोळ्यात अश्रू ढाळत म्हणाली, "आई, मी माझ्या मुलांची शपथ घेऊन सांगते, खोटं बोलण्याची वेळ माझ्यावर कधीच येऊ नये. पण जेवढं आपण पल्लवीला ओळखतो, ती तशी अजिबात नाही. ती तर मला त्या घराची मोलकरीण समजायची. जेव्हा मी माझ्या मुलांना जेवायला वाढायची, तेव्हा ती त्यांच्या ताटातलं अर्धं जेवण काढून घ्यायची. माझी मुलं आशेने माझ्याकडे पाहायची, पण मी काहीही करू शकत नव्हते. आई, सांगा ना, यात माझ्या मुलाचा काय दोष होता? फक्त एवढाच का, की आम्ही तुमचं ऐकून तिथे राहायला गेलो?" जानकी मोठ्याने रडू लागली. तिच्या हुंदक्यांनी घरातलं वातावरण अधिकच गडद झालं. सुधाताईंनी गंभीर स्वरात विचारलं, "पण जानकी, ते घर तुम्हा दोघी सुनांसाठीच बांधलं होतं. मग पल्लवीने असं वागणं अयोग्य आहे. आणि प्रकाश, तू इथं शेती कसा करणार? आम्ही शेत विकलं याच विचाराने की तू शहरात स्थिर होशील आणि मुलांना चांगलं आयुष्य मिळेल.
इथे काहीच उरलेलं नाही. प्रकाशने ठामपणे उत्तर दिलं. बस झालं बाबा. मला आता काही समजवायचं नाही. मला तिथे परत जाऊन राहायचं नाही. इथे राहून जे मिळेल त्या कामातच माझ्या बायको-मुलांचा उदरनिर्वाह करीन. पण लहान भावाचा नोकर बनून राहणार नाही. आणि तुम्ही उदयसाठी जशी घराची आणि जमिनीची सोय केली, तशी माझ्यासाठी केली असती तर आज माझ्या कुटुंबाला इतका अपमान सहन करावा लागला नसता. घरात एकही शब्द कुणाकडून निघाला नाही. प्रकाशच्या बोलण्यातलं सत्य आणि त्याच्या डोळ्यांत दिसणारी वेदना सगळ्यांनाच अस्वस्थ करून गेली. मधुकरराव शांत स्वरात म्हणाले, प्रकाश, आमच्याकडून चूक झाली. आम्ही उदयच्या बोलण्यावर विश्वास ठेवला. त्याने सांगितलं होतं, तुम्ही दादाची काळजी करू नका, पैसे मला द्या, मी सगळं व्यवस्थित करेन. त्यामुळे आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवला. तो वेळोवेळी पैसे घेत राहिला आणि सांगत होता की दादाशी चर्चा करूनच घर बांधतोय. पण हे खोटं होतं आणि आज तुझ्या तोंडून हे सगळं ऐकलं. सुधाताईंनी खिन्नतेने उत्तर दिलं. ही आजचीच गोष्ट नाही. तुम्हाला माहीत आहे, उदयचा स्वभाव उग्र आहे आणि प्रकाश शांत स्वभावाचा. उदयने प्रकाशला छळून आपला विश्वास तोडला आहे. आपणही कुठे विचार केला होता की आपला लहान मुलगा मोठ्या भावाला धोका देईल? पण आता प्रकाश आणि त्याच्या कुटुंबासाठी काहीतरी विचार करणं गरजेचं आहे. जोपर्यंत आपण जिवंत आहोत, तोपर्यंत त्यांची जबाबदारी आपली आहे. जानकी पुढे येऊन सुधाताईंचा हात धरत म्हणाली, आई, आम्हाला काहीही नको. तुमचं प्रेम, विश्वास आणि आशीर्वाद आमच्यासाठी पुरेसं आहे. देवाच्या कृपेने आम्ही कुठेही काम करून आमचं जीवन उभारू. पण कृपया मुलांसाठी तुमचा आशीर्वाद कायम ठेवा, कारण त्यांना एकटं ठेवून दुसऱ्या कोणावर विश्वास ठेवणं आम्हाला जमत नाही. सुधाताईंनी समाधानाने उत्तर दिलं, सुनबाई, आता तुमच्यावरच आमचा विश्वास आहे. काळजी करू नका, आम्ही तुम्हाला मदत करू. कधी कधी आपण आपल्या लोकांवर एवढा विश्वास ठेवतो की त्यांचं ऐकून चूक करून बसतो. म्हणून तुम्ही दोघंही आमच्यावर कोणताही राग ठेवू नका. प्रकाश म्हणाला, आई, तुम्ही आमची माफी मागून आम्हाला लाजवू नका. आम्हाला फक्त तुमची मदत हवी आहे. बाबा, काळजी करू नका. मी जुन्या कारखान्यात बोलून बघतो. काहीतरी काम नक्की मिळेल. मी आणि जानकी काम करायला सुरुवात करू. मुलांना हॉस्टेलला पाठवू, म्हणजे त्यांनाही आयुष्याचे चढ-उतार कसे पेलायचे हे शिकता येईल. मधुकररावांनी प्रकाशच्या डोक्यावर हात फिरवत म्हटलं, तू माझा खरा मुलगा आहेस. एवढं सगळं घडलं तरीसुद्धा तू आम्हावर विश्वास ठेवलास, हेच खूप आहे. पण काळजी करू नकोस. उदयने जे केलं आहे त्याला त्याची शिक्षा नक्कीच मिळेल. दुसऱ्या दिवशी मधुकररावांनी आपल्या फंडातील काही पैसे काढले आणि प्रकाशला दिले. ते म्हणाले, मुलांचं नुकसान होऊ नये, त्यांना लवकर हॉस्टेलला पाठवण्याची तयारी कर. जानकी आणि प्रकाश यांनी दोन्ही मुलांची हॉस्टेलमध्ये प्रवेश प्रक्रिया पूर्ण केली. आई-वडिलांच्या आशीर्वादाने प्रकाश आणि जानकीला एका चांगल्या कंपनीत नोकरी मिळाली. पुढे त्यांचं आयुष्य हळूहळू स्थिर होऊ लागलं.
मधुकररावांनी वकिलांची भेट घेतली आणि सगळ्या घडामोडी सांगितल्या. त्यांनी उदयला वेळोवेळी दिलेल्या पैशांच्या पावत्या दाखवल्या आणि स्पष्ट केलं की त्या घराचा मालकी हक्क त्यांच्या नावावर आहे. तसेच त्या घराच्या कर्जाचे हप्ते त्यांच्या पेन्शनमधून नियमितपणे भरले जातात. वकिलांनी उदयला नोटीस पाठवली. नोटीस मिळताच उदय घाबरला. तो पल्लवीला घेऊन गावी धावत आला आणि म्हणाला, बाबा, तुम्ही आमच्याबरोबर असं कसं करू शकता? मी जसं सांगितलं होतं तसंच केलं. मग तुम्ही आम्हाला नोटीस का पाठवली? आत्ताच्या आत्ता केस मागे घ्या. उदयची वागणूक पाहून सुधाताई चिडल्या. त्यांनी उदयला एक जोरदार कानाखाली दिली आणि म्हणाल्या, तुझं धाडस कसं झालं तुझ्या वडिलांशी अशा तऱ्हेने बोलण्याचं? आधी तुझ्या भावाचा आणि वहिनीचा अपमान केलास आणि आता वडिलांशी मोठ्या आवाजात बोलतोयस? उदय, तू केवळ तुझ्या भावाचा विश्वासघात केला नाहीस, तर आमचाही विश्वास तोडलास. उदय आणि पल्लवी सुन्न झाले. त्यांना कळून चुकलं की प्रकाश आणि जानकीने मधुकरराव व सुधाताई यांना सगळं सत्य सांगितलं आहे. मधुकरराव उदयकडे पाहत म्हणाले, तुला काय वाटलं, तू तुझ्या मोठ्या भावाच्या आणि वहिनीच्या चांगुलपणाचा फायदा घेशील आणि ते गप्प बसतील? तुम्ही दोघांनी तुमच्या मोठ्या भावाचा, वहिनीचा आणि त्यांच्या मुलांचा अपमान केला आहे. मला कधीच वाटलं नव्हतं की मी केलेली मदत तुझ्या अहंकाराला खतपाणी घालेल. तू नात्याची किंमत ठेवायलाच विसरलास. आता या घरातून बाहेर पड. फक्त त्या घरावरच नव्हे, तर गावातील माझ्या कोणत्याही संपत्तीवर तुझा हक्क उरलेला नाही. पल्लवी चकित होऊन म्हणाली, काय? मधुकरराव शांतपणे म्हणाले, हो, बरोबर ऐकलंस. हे सगळं मी माझ्या कष्टाने कमावलं आहे. कायदा मला सांगतो की मी तुला दिलेली संपत्ती परत घेऊ शकतो आणि तुला माझ्या संपत्तीतून बेदखल करू शकतो. आता स्वतःच्या मेहनतीवर तुझं घर उभं कर, कारण हे घर माझ्या त्या मुलासाठी आहे ज्याने नेहमी माझ्या आज्ञेचं पालन केलं. मधुकररावांनी उदय आणि पल्लवीला स्पष्ट शब्दात सांगितलं की त्यांनी कायमचं त्यांचं नातं तोडलं आहे. तुमचं वागणं आम्हाला स्वीकार्य नाही. आता इथून निघा. उदय आणि पल्लवीला असा धडा शिकवला गेला की ते आयुष्यभर तो विसरू शकले नाहीत. त्यांनी फसवणुकीबद्दल विचार करणंही सोडून दिलं. मधुकररावांनी प्रकाश आणि जानकीच्या कुटुंबाला पूर्ण पाठिंबा दिला आणि त्यांच्या कुटुंबात पुन्हा प्रेम, विश्वास आणि समाधान नांदायला लागलं. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.